नमस्कार, Renuka's kitchen मध्ये आज आपण मिरचीचे भजी बघणार आहोत. तर मिरचीची भजी म्हटलं तर आपण मिरची उभी चिरून घेतो आणि मग ती पिठामध्ये बुडवून तळून घेतो. तर मी आज बघा कसे भजी केलेले आहेत. तुम्हाला गोल गोल चकत्यांमध्ये असे मिरचीचे भजी दिसत आहेत. तर आज आपण करायची पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि अगदी सोपी आहे. तर सुरुवातीला मिरची उभी न चिरता अशा चकत्यांमध्ये आपल्याला मिरची चिरून घ्यायची आहे, अशा गोल गोल पद्धतीमध्ये. तर अगदी झटपट मिरची चिरून होते. तर इथं मी 2 ते 3 मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत अशा प्रकारे. आणि त्यामध्ये ज्या बिया असतात त्या बिया अशा आपण बोटाच्या साहाय्याने अशा काढून घ्यायच्या आहेत. अगदी फटाफट यामधल्या बिया निघतात. तर तुम्ही बघू शकता मी काही आता मिरच्यांच्या चकत्यांमधले बिये काढून घेतलेले आहेत. तर अशाच प्रकारे आपण ह्या सर्व आता ज्या चकत्या कापून घेतल्या आहेत त्यामधल्या बिया काढून घेऊया. तर बघू शकता थोड्याफार बिया राहिल्या तरी चालेल, पण बऱ्यापैकी मी त्या चकत्यांमधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये थोडंसं आलं आपल्याला खिसून टाकायचं आहे. हे मिरचीचे भजी थोड्याशा वेगळ्याच पद्धतीने मी करणार आहे आज. आणि त्यामध्ये आता आलं खिसून टाकलं आहे, अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे, मीठ टाकायचं आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. लिंबाचा रस, मीठ, आलं या मिरचीला छान लागेल असं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून झालं की मग ह्यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. तर आता इथे कुठेही पाण्याचा वापर करायचा नाहीये. डाळीचं पीठ 2 चमचे घालायचं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ घालायचं आहे. आणि हे सर्व कोरडंच आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ तर आपण सुरुवातीला घातलेलंच आहे, बाकी यामध्ये काहीही घातलं नाही तरीसुद्धा चालेल, फक्त थोडीशी कोथिंबीर मात्र घाला. आणि आता हे सर्व हाताने असं कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला खूपच वाटत असेल की आपलं खूपच ड्राय ड्राय असं झालंय तर अगदी 1-2 चमचे छोटे चमचे पाणी असं शिंपडून घ्या यामध्ये. आणि आता असंच हाताने आपण सर्व मिरच्यांना हे पीठ चोळल्या जाईल, लागल्या जाईल असं पीठ लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने झालेलं आहे. आणि आता आपण मिरचीचे भजी तळायसाठी तेल कढईत गरम करायला ठेवलं आहे. छान तेल गरम झालं की गॅस मीडियम करायचा आणि मग हळूहळू एक एक मिरचीचा चकती अशी तेलामध्ये सोडायची आहे. अशा प्रकारे जसं आपण कांदा भजीला कांदा कसा सोडतो त्याच पद्धतीने मिरची सोडून घ्यायची तेलामध्ये. आणि मग 2 मिनिटांनंतर त्याला उलटपलट करत मस्तपैकी याचा रंग येईपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायचा आहे. सुंदर गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपण तळून घेऊया. गॅस मीडियमच ठेवलेला आहे.
तेवढ्या टेस्टी अशी ही भजी होतात आणि तिखट तर अजिबात लागत नाही आणि भन्नाट कुरकुरीत असे हे भजी तयार होतात. तर आता बघू शकता तुम्ही, सुंदर रंग आलेला आहे, त्याला काढून घेऊया. तर अशा पद्धतीने मी 3 ते 4 मिरच्यांचे भजी बनवून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, मस्त अशा गोल चकत्यांमध्ये भजी तयार आहेत आणि खूपच कुरकुरीत झालेले आहेत. तर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.